नमस्कार. खूप दिवसांपासून डिमांड होती या पराठ्याची, शेवटी आज बनवलाच. आणि चव म्हणाल तर जबरदस्त, एकच नंबर झाली आहे. खूप भारी झाला आहे paratha. आणि विशेष म्हणजे लहान मुलांना डब्याला द्यायला किंवा आपल्याला सकाळी नाश्त्यासाठी अति उत्तम असा हा प्रकार आहे. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपण रेसिपीकडे वळूया. त्यासाठी एक वाटी फ्लावर स्वच्छ निवडून घेतला, धुवून घेतला, गरम पाण्यात धुवून घेतला आहे, म्हणजे थोड्याशा कोमट पाण्यात धुवून घेतला आहे. आणि पाणी निथळून घेतल्यानंतर आपण असं व्हेजिटेबल कटरमध्ये टाकायचं आणि त्याला व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा जरा असं जाडसर त्याची भरड करू शकता, जसं व्हिडिओमध्ये दाखवलं गेलेलं आहे ना त्याप्रमाणे करून घ्यायचं. आता फ्लावर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आणि त्याच व्हेजिटेबल कटरमध्ये इथे मी दोन शिमला मिरची टाकली आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या इथं भाज्या ॲड करू शकता, कारण मी शिमला मिरची यासाठी टाकली की मुलं शिमला मिरची सहजासहजी खात नाही आणि ती अशी बारीक करून टाकली ना की त्यांना कळणारसुद्धा नाही की यात शिमला मिरची टाकलेली आहे. तर आपण ही पूर्ण मिरची आता अशीच बारीक करून घेतली आणि तीसुद्धा काढून घ्यायची. त्यानंतर परत त्या व्हेजिटेबल कट कटरमध्ये मी इथं पर्पल कॅबेज म्हणजे चा जांभळी पत्ताकोबी घेतली आहे. तुम्ही इथं पांढरी पत्ताकोबी घेऊ शकता किंवा गाजर घेऊ शकता, बीटरूट घेऊ शकता, अशा कोणत्याही भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. शक्यतो मी म्हणेन की मुलं ज्या भाज्या खात नाही ना त्याच टाका, म्हणजे मग या पराठ्यातून तरी त्यांच्या पोटात त्या भाज्या जातील. आता तीसुद्धा कोबी आपण अशी छान बारीक करून घेतली आणि तीसुद्धा त्या प्लेटमध्ये काढून घ्यायची. रंग किती छान दिसतोय ना तिघांचा, जांभळा, हिरवा आणि पांढरा, मस्तच एकदम. आता इथे दोन बटर क्यूब घेतले आणि ते आपण कढईमध्ये टाकायचे आणि त्यासोबत थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे बटर जळत नाही. मग नेहमी हे असं मी करते. आता बटर वितळलं की मग त्याच्यामध्ये एक कांदा बारीक चिरून टाकायचा आणि तो आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे. खूप जास्त लालसर करायचा नाही, अगदी थोडासा परतून झाला, ट्रान्सपरंट झाला की मग त्याच्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकायच्या. पण जर हे लहान मुलांसाठी बनवत असाल ना तर मग हिरव्या मिरच्या नकाच टाकू. आणि त्यानंतर हे बघा, हे छान परतून झालं ना व्यवस्थित की मग ह्या बारीक करून ठेवलेल्या भाज्या टाकून द्यायच्या आणि एक दोन मिनिटं ह्या परतून घ्यायच्या, म्हणजे त्यातलं जे मॉइश्चर असेल, जो ओलावा असेल ना तो निघून जाणार. भाज्या दोन मिनटं परतून झाल्या आहे आपल्या. आता त्याच्यामध्ये आपण प्रत्येकी एक छोटा चमचा चाट मसाला, भाजलेल्या जिऱ्याची पूड, पावभाजी मसाला, चिली फ्लेक्स, लाल मिरची पावडर, धणे पावडर आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि त्याचबरोबर एक मोठा चमचा होममेड शेजवान चटणी टाकायची आहे.
जी मी घरी बनवलेली आहे. याची रेसिपी लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. जी ही चटणी तुम्ही बनवून ठेवली शेजवान चटणी की ती दोन महिन्यापर्यंत खराब होत नाही, फ्रीजमध्ये ठेवून जर तुम्ही वापरली तर. हे सर्व मसाले टाकून आपण व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं. असं छान सगळ्या त्या भाज्यांना ते मसाले नीट लागले की मग आपण भाजी ही गार करायला ठेवून द्यायची आहे. त्याच्यात थोडंसं कोथिंबीर टाका शेवटी, म्हणजे मग तो हिरवापणा त्याचा दिसून येतो, छान दिसतं ते. आणि अशी छान परतून झाली भाजी की आपण आता ही गार होऊ देऊया भाजी. तोपर्यंत आपण पीठ मळून घेतलं होतं त्याला परत एकदा मळून घेते आणि त्याचा असा एक गोळा घ्यायचा आणि तो असा पुरी एवढा आपण लाटून घ्यायचा आहे. नेहमीप्रमाणेच आपण पराठे बनवायचे, पण फक्त हा paratha थोडासा जाडसर लाटायचा, कारण ह्या भाज्या जरा जाड आहेत की नाही, तर तो लाटताना थोडासा किंचितसा जाड लाटायचा नेहमीपेक्षा. आणि भरपूर भाजी भरायची पराठ्यामध्ये, म्हणजे ती खाताना खूप चव त्याची छान लागते. अगदी थोडंसं सारण भरू नका, सारण भरपूर भरा. हे बघा, मी इथं दोन चमचे सारण भरलं आहे आणि ते असं व्यवस्थित भरायचं. आपण मोदकासारखं जसं भरतो ना, असं वरचं तोंड त्याचं बंद करत करत जायचं आणि एक्स्ट्रा राहिलेला तो पिठाचा तुकडा वरचा शेंडी त्याची ती काढून टाकायची. आणि हे मस्त असं आपण कोरड्या पिठात घोळवून घ्यायचं आणि त्याला असं हाताने आधी थोडंसं दाबून नाही का आपण पुरी एवढं करून घ्यायचं, म्हणजे लाटायला आपल्याला सोपं जातं ते. नेहमी कोणताही paratha कराल ना तर असंच करायचं, थोडंसं त्याला हाताने दाबून प्रेस करून थोडंसं मोठं करून घ्यायचं. त्यानंतर असं जाडसर थोडासा किंचितसा जाडसर paratha असा लाटून घ्यायचा. तुम्हालाही असं नाश्त्याला चमचमीत आणि चटपटीत असे पराठे आवडत असतील ना, तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रेसिपीबद्दल जर तुमचे काही प्रश्न असतील तर मग कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, मी त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करीन. आता इथं आपण तव्याला थोडंसं बटर लावून घेतलं आणि त्यावर असा paratha छान खरपूस भाजून घ्यायचा. फक्त paratha भाजताना मध्यम गॅस ठेवायचा, म्हणजे भाज्या आतपर्यंत शिजतात आणि ते जे बटर लावतो ना आपण ते सुद्धा आतपर्यंत जातं आणि खाताना तो चवीला खूप छान लागतो. आणि वरचा भाग आहे ना त्याचा पराठ्याचा, तो वरचा भाग क्रिस्पी होतो आणि मस्त लागतो, एकदम छान चविष्ट paratha लागतो. एकदा नक्की करून बघा आणि मुलांना डब्यालाही देऊन बघा, म्हणजे त्यांनी तो paratha संपवला ना म्हणजे मग तुमच्या प्रयत्नाची ती पोचपावती तुम्हाला मिळेल. आपण गृहिणींना हेच तर एक मोठं टेन्शन असतं, मुलं डबा तर घेऊन जातात पण पूर्ण संपवता संपून येत नाही, खात नाही. तर त्यासाठीच ही रेसिपी स्पेशली बनवली आहे. आणि असा dhaba style mix veg paratha तुम्हालाही आवडला असेल तर रेसिपी नातेवाईकांना, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.